आपण हॉटेलला गेलं की मेन्यू कार्ड हातात घेतल्यावर पहिली निवड असते काय, एकदम सोपी पण सगळ्यांची आवडती अशी दाल तडका. पण असं वाटत नाही का की ही चव घरच्या घरी मिळाली तर? आज आपण ट्राय करणार आहोत हॉटेलसारखी झणझणीत आणि सर्वांना आवडणारी लहानांपासून मोठ्यापर्यंत अशी दाल तडका, ती सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने, ते पण आपल्या स्वयंपाकघरात. तर चला रेसिपीकडे वळूया. दाल तडका बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हवा असल्यास यामध्ये मिक्स डाळ की म्हणजेच तूर, मूग किंवा मसूर याचाही वापर करू शकता. डाळ स्वच्छ धुणं हे पहिलं आणि खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी डाळ दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेणार आहे. डाळीवर पॉलिश किंवा बाहेरून पावडर लावलेलं असतं म्हणून धुवून घ्यायची. डाळ एकदम स्वच्छ बनते. आता ही धुतलेली डाळ थोडंसं पाणी घालून मुरत ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. वेळ असेल तर नक्की मुरू द्या, डाळ लवकर शिजते आणि मऊसर शिजते. वेळ नसेल तर लगेच कुकरला शिजवायला टाकलात तरी चालेल, काहीच हरकत नाही. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तिचं पाणी मी पूर्णपणे निथळून टाकलेलं आहे. शिजवताना डाळीतलं जुनं पाणी वापरायचं नाही, यामुळे पिठसरपणा कमी होतो आणि पचनाचा त्रास देखील होत नाही. आता आपण डाळ शिजवायला घेऊया. यासाठी कुकरमध्ये डाळ ॲड केलेली आहे. यामध्ये दोन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आणि थोडीशी हळद टाकतीये, यामुळे डाळीला सुंदर असा रंग येतो. डाळ अधिक मऊ शिजावी म्हणून एक चमचा तेलही टाकणार आहे. एक इंचचा आल्याचा तुकडा छान असा बारीक कुटून घेतलेला आहे, तो यामध्ये ॲड करणार आहे. यामुळे खूप छान फ्लेवर येतो डाळीला. सगळं मिश्रण एकत्र केल्यावर कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या मध्यम आचेवरती करून घ्यायच्या, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. डाळ मस्त मऊ शिजली आहे. पहा मी तुम्हाला दाखवते, डाळ छान अशी मऊ शिजली गेली आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलाय. आता ही डाळ आपण घोटून घेऊया. तुम्ही रवीच्या साहाय्याने घोटली तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण मी नेहमी पळीनेच घोटते. डाळ शिजून रेडी आहे. आता फोडणी लगेच करून घेऊया. फोडणीसाठी पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या मी छान बारीक चिरून घेतल्यात. आलं घेतले, कसुरी मेथी, दोन तेजपान, लाल मिरची, दोन मीडियम साईजचे कांदा बारीक चिरून घेतलाय, दोन टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर. आता आपण फोडणी करायला घेणार आहोत. त्यासाठी कढई गॅसवर ठेवायची, त्यात तेल टाकायचं. तेल नीट गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलू द्यायचे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं. हिंगमुळे डाळीला एक वेगळीच पण सुंदर अशी चव येते. त्यानंतर तेजपान टाकायचं. आपण जे आलं ठेचलं होतं ते या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आलं स्किप करायचं नाही, आल्यामुळे डाळीला खूप असा छान फ्लेवर येणार आहे. आलं छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चा वास आहे पूर्णपणे निघून जाईल. ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. आलं खरपूस लालसर होईपर्यंत भाजायचं, यानेच चव छान लागणार आहे. आता यामध्ये दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाका आवडत असतील तर. फार तिखट नको असेल तर मिरच्या टाळल्या तरी चालेल, पण आपण इथे हॉटेलसारखा दाल तडका बनवतोय म्हणून मी इथे ॲड करत आहे. यानंतर बारीक चिरलेला लसूण टाकायचा. तुम्ही हा लसूण ठेचून घातला तरी चालेल. बारीक चिरलेला लसूण तेलात मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा.
थोडीशी कोथिंबीर यावेळी टाकायची, यामुळे फोडणीत एक ताजेपणा येतो. लसूण फारसा जळू देऊ नका, तो केवळ थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत तळायचा, म्हणजे त्याचा सौम्य असा मोहक सुगंधित फोडणीत वास येतो. आता शेवटी तिखटपणासाठी मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे. तुम्ही मिरच्याचं प्रमाण वाढवू शकता तिखट लागत असेल तर, पण मी इथे मीडियम तिखट डाळ बनवत आहे. सर्वांसाठी साजेशी आणि संतुलित अशी चव होईल. ही फोडणी एकदम व्यवस्थित बसली पाहिजे, म्हणजे दाल तडका खूपच स्वादिष्ट असा लागतो. आता फोडणीत बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा टाकल्यानंतर तो छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा, पण लक्षात ठेवा खूप जळवायचा नाही, फक्त मऊ होईपर्यंत थोडासा रंग बदलताच इतपतच परतायचा आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा परतत असतानाच आपण त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकणार आहोत. कसुरी मेथी मी आधीच हलकीशी भाजून बारीक करून ठेवलेली आहे. भाजल्यामुळे त्याला फ्लेवर अजून छान येतो. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी सगळ्यांना आवडतेच असं नाही, यामुळे हवं असल्यास ही स्टेप स्किप केली तरी हरकत नाही, पण जर ती वापरली तर डाळीला अगदी हॉटेलसारखा फ्लेवर येतो. आता कांदा व्यवस्थित मऊ झाला आहे तोपर्यंत आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो फोडणीत घालून छान असं मिक्स करायचं आहे. टोमॅटो नीट शिजावा यासाठी कढईवर झाकण ठेवा आणि दोन ते तीन मिनिटं वाफ घेऊन घ्यायची, म्हणजे टोमॅटो अगदी आतपर्यंत मऊ होतो आणि फोडणीमध्ये सुंदर असा एकसंधपणा येतो. एक चमचा धने पावडर, पाव चमचा लाल तिखट आणि थोडासा चिकन मसाला, अगदी थोडासा पण हलकासा डेप्थ आणि रिचनेस यामुळे मिळतो. हे सगळे मसाले एकत्र करून मिश्रणाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. आता आपण शिजवलेली डाळ या फोडणीमध्ये टाकणार आहोत. छान एकजीव होईपर्यंत डाळ आणि फोडणी एकत्र मिक्स करून घ्यायची. डाळ थोड्या वेळाने जशी जशी शिजेल तशी घट्ट होते, त्यामुळे आताच आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी इथे एक ग्लास गरम पाणी साईडला करून ठेवलेलं आहे, तेच यामध्ये वापरणार आहे. डाळीमध्ये कधी पण गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याने डाळीचा स्वाद थो बदलतो आणि ती घट्ट होण्याऐवजी चव गमावून बसते. सगळं नीट एकत्र मिक्स करायचं. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पण लक्षात ठेवा आपण कांदा परतताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणून मीठ आता बेतानेच घालायचं. जास्त मीठ टाकला तर डाळ खरट होण्याची शक्यता आहे. सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर मध्यम आचेवरती डाळ अशी उकळून घ्यायची. एक छानशी उकळी आली की दाल तडका हा बनून तयार होतो. फक्त राहते ते काम तडक्याचं. आता खास असा तडका तयार करून घेणार आहोत. त्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये आपण फोडणीसाठी बाजूला ठेवलेला थोडासा लसूण टाकणार आहोत. त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आणि दीड ते दोन चमचे लाल तिखट ॲड करणार आहे. गरम तेलात लाल तिखट मिसळल्यावर एकदम हॉटेलसारखा लुक आणि सुगंध येतो. तडका रेडी आहे. आता डाळीवरती तडका देऊन घ्यायचा.
बघा, जसं तडका डाळीत मिसळतो तसं तिचा सुगंध अधिकच खुलून येत असतो. डाळीवर जसा हा लालसर तडका पसरवतोय तसं मला वाटत आहे की मी हॉटेलमध्ये एखादी डिशच बनवत आहे. आता ही तडका डाळ सर्व करण्यासाठी अगदी तयार आहे. गरमागरम भातासोबत, फुलक्यांबरोबर किंवा तुपात भिजवलेल्या पोळीसोबत खाऊ शकता तुम्ही. अतिशय टेस्टी आणि उत्तम लागते. आता हॉटेलला गेल्यास तडका डाळ खायची नाही, अशीच घरी बनवायची आणि घरी खायची. मी तर हा दाल तडका मस्त गरमागरम जिरा राईससोबत खाणार आहे. मला खरंच सांगायचं झालं तर दाल तडका आणि जिरा राईस हे खूप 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 जास्त आवडते. माझं comfort food आहे. तुमचं comfort food काय आहे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही सांगा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. लाईक शेअर जरूर करा, कारण तुमचं एक लाईक मला नवीन काहीतरी आणण्यासाठी खूप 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 प्रेरित करतं. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीत.